हा
हे बघा, हा शुभम दादाने आम्हाला किडनॅप केलेला.
किडनॅप केला आता सध्या तरी सध्या चर्चेत आहे त्याचे.
चर्चेत आहे.
सध्या फॉर्म मध्ये तेच आहे.
आणि काका आमचे जे आलेत ना ते चिपळूणातनं आलेत. तुमचं नाव कसं?
राहुल भिडे.
राहुल भिडे हे चिपळूणातून आलेत. झणझणीत झालाय, झणझणीत एकदम झणझणीत झालाय. आता प्रसादी होते तयारी. तर नमस्कार मंडळी, स्वर्गाहून सुंदर कोकणातून तुमचा सहर्ष स्वागत करतो आणि आपला हक्काचा मराठी यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे anilkamblevlogs, या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. तर आज आम्ही धामापुरात आहे, शिव धामापूर. आता काय झालंय, मागच्या व्हिडिओमध्ये मी धामापूर बोललो होतो आणि कोणतरी कमेंट केली होती की नाव आता बदललंय, शिव धामापूर झालंय. तर शिव धामापुरातून तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज सत्यनारायणची महापूजा आहे. समोरच्या घराची सत्यनारायणची महापूजा आहे आणि सर्व गडबड चालू आहे, तयारी चालू आहे, धाकधूक झालेली आहे सर्वांची. आणि जिजा पण तयार झाले आहे.
पप्पा, हे बघा, हा शुभम दादाने आम्हाला किडनॅप केलेला.
हा किडनॅप केला कसा काय?
दरवाजा बंद केला, आम्हाला आतमध्ये ठेवला.
हा तर पूजा वगैरे आता माझी बांधून झालेली आहे. सकाळी जरा लवकरच उठलो होतो आणि आतमध्ये गडबड आहे. काका पण आलेत आता, तर बघूया आता.
या, उचला.
हे कालच्या ब्लॉगमध्ये वाटतं
रात्री अडीचला आंघोळ करून गणपती
नाव राहिलं होतं,
पहाटे.
भागीरथी निवास.
नंतर एकदा बाहेर पडलो पाच वाजता की संध्याकाळी
मामांच्या आईचं नाव दिलेलं आहे. त्यांची भरपूर इच्छा होती, तर
ब्रह्ममुहूर्त.
त्यांनी आईचं नाव असावं असं त्यांची इच्छा होती, तर ते बॅ बोर्ड बनवून आणलेलं आहे.
आगळाचा दोष मला अजून काय डेकोरेशनचं काही सुचवलेलं नाही मी.
जवळजवळ पूजेची पूर्ण तयारी झाली आहे. गडबड झा चालू आहे सर्वांची आणि जवळजवळ जवळजवळ सर्व काय आमची कामं उरकून झालेली आहेत आणि इथं पूजा आता
माणसं पाहिजेत ना, मी एकटा करून किती करणार? कोण मुंबईतनं आले तर ठीक आहे.
सत्यनारायणची महापूजा.
सजवत आहेत.
जाऊया तिथं काय भेटतं.
आपले साडू आहेत ते चिपळूणातनं आलेत स्पेशल. हे बघा, अ, डाकरे आहेत हे आमचे, माझे साडू. आणि हे माझी मेवणी आहे प्रोणी पौर्णिमा. पौर्णिमाच ना का पौर्णिमा?
पौर्णिमा.
ही माझी मेवणी आहे पौर्णिमा मोरारी. ते समरला काय बघितलंच असेल तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये, केलीला उमकालत होता.
सेकंद सेकंदाला फक्त येतो.
हा हा
सेकंदावरच पाठ असतो त्याचा, बाकी काय नाही.
सेकंदाचा पाठ असतो पण महत्वाची भूमिका असते. आणि जवळजवळ चार पाच ब्लॉगमध्ये आहे तो आता सध्या तरी, सध्या चर्चेत आहे त्याचे.
सध्या चर्चेत आहे.
सध्या फॉर्म मध्ये तेच आहे.
आणि काका आमचे जे आलेत ना ते चिपळूणातनं आलेत. तुमचं नाव कसं?
राहुल भिडे.
राहुल भिडे हे चिपळूणातून आलेत. म्हणजे काल पण घर घरभरणीचे पण सर्व कार्यक्रम त्यांनीच केलेले आहेत, पूजा वगैरे, गणेश पूजा, होम, आणि आज पूजा आहे. आणि पूजेची तयारी झाली आहे, आता पूजा सजवत आहे.
तिकडचं थांब पहिला ते तिकडचं कंप्लीट होऊ दे.
पूजा बांधून झालेली आहे मस्तपैकी.
एवढीच आहे
संपली.
आणि आमच्या जो
फायनल आहे
ह्यांच्यात आहे बघ.
कधी कधी ब्लॉगमध्ये असतो तो बबलू पण आता मुंबईवरून डायरेक्ट बबलू डॉन गोकुल चालीचा तो पण आलेला आहे. तो अस असायलाच लागतो एक तरी ब्लॉगमध्ये. आणि
तो असा कोणाच्या पण कार्यक्रमामध्ये सहभागी होतो, भरपूर आनंदी,
हा काम कुठला पण असू दे, कधी नाही नाही,
कोणाच्या पण काय
कोणाचं पण असू दे.
काम कुठला पण असू दे. तीन बहिणी लाईनीत उभे आहेत, पूजा कसे बांधतायत ते बघतायत.
आणि नेटवर्क स्वस्त आहे.
नेट आणि नेटवर्क हे पोगो बिगो बघणारे नेटवर्क शोधतायत.
ही लाईन वरची पुरत नाही.
माझी मुलगी
माझी मुलगी अजून एक कुठं आहे ती जी जा.
ती नेटवर्क नेटवर्क ना, आम्ही गेम खेळतोय.
ती हिरोईन हिरोईन आहे.
मेन म्हणजे आता ते डाकरेंचे चिरंजीव आहेत ते इकडे बसले, त्यांचं नाव मी घ्यायला विसरलं. थांबा, त्यांचं नाव घ्यायला सांगायला तुम्हाला विसरलं.
त्यांचे त्यांचं नाव हर्ष.
हर्ष आता दहावीला आहे.
नमस्कार मंडळी असं बोल. नमस्कार मंडळी बोल.
हो ना.
अरे हात जोड. नमस्कार मंडळी, माझं नाव हर्ष.
वा वा, वाहतूक मंडळाचे अध्यक्ष.
मी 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 मामाच्या घराच्या घरभरणीला
आता सध्या तरी दोन दिवस त्यांना वाहतुकीचं काम दिलेलं आहे. म्हणजे पॅसेंजर कुठेही अडकला, फोन केला की तो गाडीवरून जातो आणायला.
येणारे पाहुणे आणायचं काम त्याच्याकडे.
पाहुणे ते सगळं.
आणि हमाल म्हणून जे आता सध्या हमाल म्हणून जे आहे ती श्रेया,
जरा जरा शुभमला पण हे करा ना, शुभमला,
शुभमचं पण नाव घ्या.
श्रेया सध्या जिजा सांभाळते.
कारण त्याला पण पुढे जरा काम करायचं.
तो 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 येणार नव्हताच, शुभम हा येणार नव्हता,
ए शुभम, आतमध्ये बोलायचं तुला.
आता ल- तो लपेल माड्यावर आहे.
थांबा थांबा, तिकडे जाऊ नका, इथं बोलाय बरा पडेल.
पण त्या एवढ्या कामातून त्याने आपला टाइम काढून आमच्या कार्यक्रमाला त्याने भेट दिली आहे.
तो पळणार, तो पळाल, थांबत नाही.
अरे इकडे.
हा बघा
गाडी
आता नुकताच कामाला नुकताच कामाला लागलाय, तरी पण त्यातूनच टाइम काढून त्याने आमच्या कार्यक्रमामध्ये येऊन चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे.
शुभम पण आलाय बिचारा. हो हो नाही
आता लास्ट पर्यंत तू म्हणजे पूजा बिजा काढणार.
नाही बा, माझा भावा आला म्हणून बरा झाला. लय लय बिचाऱ्यानं काम केला, सगळी गडबड सर्व तो हँडल करतोय.
माल्यावर तर सर्व डिपार्टमेंट आहे.
माल्यावर जे सामान जेवढा ठेवायचं होतं, माल्याचा स्पेशलिस्ट, माल्याचा स्पेशलिस्ट,
स्पेशल स्पेशलिस्ट माल्यावर, माल्यासाठी
कंप्लीट कर.
जेवढं माल्यावरती सामान जे वरती गेलंय आणि परत आलंय ते शुभमने गोळा आणणार आहे.
अवजड वस्तू
जड वाहतुकाचा आहे, जड वाहतूक
आणि माल्यावर जाणं पण डेंजर आहे. लेडीज लोकांना तेवढं जमतंय.
रिस्क आहे.
हा,
रिस्क एवढी घेतला या सगळं सांगा ना सर.
कट करा.
आणि हा व्हिडिओ त्याला पण पाठवा हा, तो पण तो पण
नाही तो बघेल. आणि शुभम, तो anilkamblevlog ह्या चॅनलला जाऊन तुम्ही हा व्हिडिओ बघा. कधी येईल तो मला पण माहित नाही, जसं टाइम भेटेल तेव्हा टाकेल. हा भाऊ कामात ना जसा येल गावल तेव्हा टाकीन.
मी तर या वर्षीची पूजा आणि पुढच्या वर्षी व्हिडिओ बघायला सुरुवात करेन.
हो नाही एवढा लेट नाही,
गणपतीत होईल.
एवढा लेट नाही. आता म्हणजे मेन उत्सव मूर्ती आजचे पूजेचे जे मेन आहेत तेव्हा,
हा, ते कुठं आहेत त्यांना बोलवा.
आले.
नमस्कार मंडळी.
तर हे आमचे मामा आहेत, सासरे आहेत माझे. आज पूजेला
घरच्या घरच्या आधारस्तंभ.
समरच्या घरचे आधारस्तंभ, आमच्या नाही, तर समरच्या घराचे आधारस्तंभ आहेत आणि त्यांचे वडील आहेत.
त्यांचे वडील त्यांचे वडील श्री प्रभाकर धाकू मुरारी.
नाव पूर्ण त्यांनी सांग टाकरेंनी सांगितलंय. पूजेला भरणार आहे. आता मामी आले की मामीला पण दाखवतो.
मामी तिकडे आहे.
तयारी करतायत ना,
ना त्यांना पण बोलवा, बोलवा त्यांना.
नाही हाय.
तयारी करतायत कुठं तयारी झाल्या काय बघतो,
मग तिथं ज्या करताय तिथंच जावा.
दुसरी मामी.
बघा हे सगळी जिम्मेदारी त्यांच्यावर आहे.
दिसत नाही बरोबर. मामी पण तयार झाले, पूजेला बसायचं आहे आता.
इकडे जाऊ, तिकडे.
आणि हा बेडरूम आहे, मामींचाच बेडरूम आहे. आणि मागं जे पाटच्या पाडवी जेवण बनवायचं काम चालू आहे आता सध्या तरी. भात झालेला आहे, हा भात झालेला आहे आता, निमराचा ठेवलेला आहे भात. आणि इकडे डाल पण झाले, गोडी डाल आहे आज. वा. आणि इकडं काय बनवता वा? प्रसादीचा शिरा.
आणि हे भाजी हे आहे वाटतं बटाटाने वांग, अरे वांगाने पावटा, झणझणीत
वांगा पावटा.
बस झाली ना ही, राहू दे.
झणझणीत झालाय, झणझणीत एकदम झणझणीत झालाय. आता प्रसादी होते तयारी.
बारक्या बहिणी.
त्याच्यात हा बारका सिलेंडर आणला नाही होता म्हणून बरा झाला. पण कोबी पण आहे काय?
कोबी कापणारी बाई पण दाखव.
कोबी आणि कोबीची भाजी कापते आमची मामी आहे, म्हणजे माझ्या बायकोची काकी.
आमच्या
आणि हे सर्व कधी मिसेस बाय मिसेस काय एवढा काय इंग्लिश नाही, मी गावातला आहे, बायकोच म्हणणार मिसेस.
मिशाची बाया सारी बरी दा.
काय केलं, आवाज कमी केलाय आणि मामांना भेटवतो आज तुम्हाला. मामानं कसा झालाय घर?
मस्त.
व्यवस्थित झालंय ना?
हो हो हो
घर आवडलंय ना तुम्हाला? बाकी काय म्हणता, कसा गावचा कसा काय, कोकणातला कसा काय? एकदा इकडे रा चाकरमानी मुंबईत ना आल्यावर कसं वाटतं इकडे? तुम्ही तर कसं दर रविवारी येता हो.
बरोबर.
गावचं वातावरण चांगलं असतं मित्रांनो, गावचं वातावरण चांगलं असतं, हवा स्वच्छ आणि सुंदर आणि पाऊस, हिरवागार हवामान, चांगला चांगला शुद्ध हवा इकडे भेटते हा गावाला. आणि गावी जरा बरं वाटतं, पण काय सुट मच्छर खाते सकाळी.
पण मच्छर खाते सकाळी तो फोडून काढला म्हणा, बस, बाकी काय नाही इकडे त्रास, बाकी काय नाही.
गवत आहे ना, रान आहे त्यामुळे.
हो
बाकी आम्ही आनंदित आहोत.
हा, तर इकडं काय माहिती आहे, मच्छर लय आहे सकाळी आणि संध्याकाळी असते.
कशाला मग येणार नाही कोण?
हा
मच्छर सांगतो येणार नाही कोण,
कोण येतील काय ना आता घर
येत काय मच्छर डेंजर मच्छर आहे, मग कशाला जायचं तिकडे?
नाही, आता असं ज्याचं घर आहे त्याला यावंच लागेल.
तो येणारच, दुसरा कोण नाही येणार नाही.
येतील सगळे येतील, म्हणतील आता घर रिकाम आहे चला. जिजा काय झालाय,
लागलं मग काय करायचं?
जिजा काय झालाय? तर आता चला ब्लॉगमध्ये राहा, पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नवीनच चॅनल आहे, आता सुरुवात केली आहे. तुमची गरज आहे, मदतीची गरज आहे, फक्त तुम्हाला व्हिडिओ शेअर करायचा आहे. मित्रमंडळ मंडळी नातेवाईक पाठवा व्हॉट्सअपला.
आणि लाईक करा.
चला, आला पाऊस, आला आला पाऊस, आला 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 आला.
आम्हाला पण लांब आहे अजून जायला, आणली असते आपण नाही मच्छर बिचर एवढी. आम्हाला वाटलं लांब असं.
अरे देवा, जिजा पण भिजली. मी चटकन आलो.
हा, अहो आम्हाला वाटलं लांब असं.
थांबूया झाडाखाली.
हे काय भिजलो? गावकऱ्यांच्या घर घरा घर बघायला गेलेला होतो, पाऊस आला जोरात बघा.
सगळं सांगू नका.
हा हा केवढा पाऊस आला बाई, माझा पोर आधी भिजला. अय बाई हा बघ,
फार गार आणलं,
हे भिजला पोर आधी गार आटला, भिजला.
फार गार आणलं.
तिकडं मामाच्या घराची पूजा चालू आहे आणि तुम्ही फिरता कुठं? गाडी काय इथं आहे, पण भिजत जायला लागल. काल नव्हता पाऊस पण आज आलाय. आज पावसाने वाटतं चांगली हजेरी लावा लावला नाही, रविवार पण आहे. आणि हा मस्त मांडव चांगला केला नाही. हा नाव पण चांगलं आहे बघा, वसुंधरा निवास.
वसुंधरा निवास.
हे फाडी पाहिजे अशी डिझाईन. हा मस्त लावले ना
त्याला आपलाच कलर मिळतो, माती कलर.
फाडीमध्ये, डिझाईन लय भारी आहे. दरवाजा पण चांगला दिसतोय जरा.
आणि ह्या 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 फाडीला बघा कशी फिनिशिंग दिली आहे.
केलंय ना त्याने इथे सिमेंट लावून.
सगळी नसाल तशी केली, सगळी तशी.
पुढची फक्त
हो,
फक्त मस्त वाटते ना, प्लास्टरची गरज नाही.
पुढचं लयच नाही झाले.
मस्त पाडी लावले हा. पावसाळचा मांडव घालावा लागेल ना, पावसाळचा आहे ना मांडव घालावा लागेल है ना.
उत्तराभवसनं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि, करदवर्तनार्थे सपुष्पचन्दनं समर्पयामि. हे घ्या. सोडला तुम्ही कॅमेरा. ते वरती ठेवा. करदवर्तनार्थे सपुष्पचंदनं समर्पयामि. तिसऱ्या वेळेला पाणी सोडा. पूगे फलतांबूलं समर्पयामि, सुवर्णपुष्परचनां समर्पयामि, पूगे फलानि समर्पयामि. इकडे फळावरती पाणी सोडा कुठल्या देवीवर आणि पाठी नारळ सोडा. तसंच महानारिकेलबलं समर्पयामि. हात जोडून सत्यनारायणची प्रार्थना करायची. विष्णुं विष्णु महाविष्णुं तन्नम नमामि पुरुषोत्तमां ध्याये नेत्रं इति प्रार्थनां समर्पयामि. अनेन कृतपूजन सत्यनारायण देवता प्रीयन्तां तत्सद् ब्रह्मार्पणमस्तु. हातामध्ये तुळशीच्या हात जोडून बसायचं आणि कथा श्रवण करायची.
देव माता पिता त्वमेव त्वमेव बंधो सखा त्वमेव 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 सर्व मम देव देव. कायेन वाचा पूजा परावा सुविधि करावा करोमि आज्ञां समर्पयामि. नारायणाश्रये समर्पयामि. वासुदेव केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव. चला चला, सर्व आटपून आता आम्ही निघालोय. पूजा वगैरे झाली. आता महत्वाचा विषय म्हणजे आपल्याला एस टी भेटली पाहिजे. चलो जिजा, मामाच्या गावावरून आता कुठे निघाले तू?
पप्पा बेडूक असतात.
हा, बेडूक असतात कुठे?
बेडूक
मुंबई.
तुम्हाला माहित नाही? बेडूक आता इथून गेला पाणी चिखल.
तर साडू सोडायला आलेत आम्हाला.
मम्मी, मी पिशवी दिली.
चला,
नमस्कार.
सगळा आटपलेला आहे जवळजवळ.
आणि आता आता आम्ही आमच्या सर्वांना सोडायला आलोय.
हा, जवळजवळ आटपलेला आहे. हां
आता थोड्याच वेळात बस येईलच
हां, आणि डायरेक्ट
आणि आता डायरेक्ट रात्री सात वाजताची ट्रेन आहे ना.
हो जनशताब्दी. तर चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. विसरू नका अजिबात सबस्क्राईब करायला. चला, धन्यवाद.
धन्यवाद.